नाव न सांगता परिचय करून द्या.
सर, माझं गाव हे वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातलं काजळेश्वर हे आहे आणि माझं प्राथमिक शिक्षण हे गावातील जिल्हा परिषद शाळेत झाले. तसंच माध्यमिक शिक्षण ज्ञानप्रकाश विद्यालय काजळेश्वर येथे झाले. पदवीचं शिक्षण Agnihotri college of engineering, Wardha येथून झालेलं आहे. माझे वडील शेती करतात आणि आई गृहिणी आहे.
कशात झाली पदवी?
Sir, mechanical engineering.
मग इकडे काय यावं असं वाटतं? इंजिनियर म्हणून चांगलं करिअर करू शकतो.
सर, त्यावेळेस वर्ध्याला मी शिकत असताना आमच्या वर्ध्याचे SP Shri Avinash Singh sir आमच्या कॉलेजमध्ये आले होते आणि त्यांनी आम्हाला म्हणजे विविध याच्याबद्दल म्हणजे सिव्हिल सर्व्हिसबद्दल माहिती दिली होती आणि तेव्हापासूनच माझ्या मनात एक आवड निर्माण झाली आहे पोलीस क्षेत्राबद्दल. आणि तेव्हाच मी ठरवलं की आपल्याला तयारी करायची, प्रिपरेशन करायची सर.
बरं, तुम्हाला जर आवड निर्माण झालेली आहे तर मग पोलिसांचं कम्युनिटी मॉडेल कसं असलं पाहिजे? कम्युनिटी मॉडेल माहिती आहे ना?
Community, sorry sir.
नाही. जे कम्युनियल वार होत आहे सध्या, सामाजिक जातीभेदचे जे वार होत आहेत, ज्याच्यामुळे दंगल होतात, वाद समाजामध्ये होतात, तर त्याच्यासाठी तुमचं कसं मॉडेल असलं पाहिजे पोलिसांचं, हा माझा प्रश्न आहे.
Yes. Sir, त्यांच्याशी सर चर्चा वगैरे करून त्यांच्या काय मागण्या आहेत त्या त्यांच्याकडून समजून घेऊन त्यानुसार मग हे केलं पाहिजे, उपाययोजना त्या संदर्भात.
कसं?
त्यांच्या मागण्या काय आहे पहिले तर ते जाणून घेतल्या पाहिजे आणि नंतर त्या शासन म्हणजे त्या शासन दरबारी त्यांच्या जे मागण्या आहेत त्यांचं ते त्यांना हे केलं पाहिजे, शासनाला त्यांना कळवल्या पाहिजे.
ते तर कलेक्टरचं काम आहे, तुमचं काय काम पोलिसांचं?
सर, म्हणजे दंगल न होऊसाठी आपण त्यांना एक शांत राहण्याचं आवाहन करू शकतो, चांगल्या प्रकारे सांगू शकतो, त्यांना सांगू शकतो सर की.
किती कट ऑफपेक्षा किती लिहिलं आपलं?
Sir, 23 marks.
23. Category?
OBC.
Maratha हा कुणबी नाही असं प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे, याच्याकडे तुम्ही कसे बघता?
सर, महाराष्ट्रात राहणारे तसं पाहिलं तर म्हणजे सर्व
त्यांचं म्हणणं तुम्हाला पटतंय का नको?
कुणबी म्हणजे सर एक म्हणजे याच्याप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे की कुणबी म्हणजे शेती करणारा जो वर्ग आहे.
आणि मराठा आणि कुणबी वेगळे आहेत असं त्यांनी स्टेटमेंट दिलं एका वृत्तवाहिनीवर, ते योग्य का अयोग्य तुमच्या मते?
हां, येस. सर, अयोग्य आहे सर.
अयोग्य आहे. ठीक आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त समस्या कोणकोणत्या आहेत?
सर, शेती ही सर्व मान्सूनवर अवलंबून आहे. नंतर जिल्ह्यामध्ये औद्योगिक धंद्याचा विकास झालेला नाही आहे. तसेच पायाभूत सुविधांची कमतरता आहे. आरोग्य सुविधाची सुद्धा कमी आहे, म्हणजे जसं आरोग्य सुविधांची सुद्धा कमतरता आहे जिल्ह्यात.
पालकमंत्री कोण आहे वाशिमचे?
श्री संजय राठोड.
आणि मंत्री कोणत्या खात्याचे आहेत?
औषध व अन्न प्रशासन मंत्री.
तुला खासदार म्हणून कोण निवडून आलं तुमच्या?
श्री संजय देशमुख.
कुठल्या पक्षाचे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
सुरुवातीला कोण होतो असं?
श्रीमती भावना गवळी.
त्यांना का नाकारलं?
सर, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे.
गुड, ठीक आहे. PSI काय व्हायचं आहे?
सर, PSIमध्ये सर, जे दररोज PSI असा एक चॅलेंजिंग जॉब आहे सर, त्यामध्ये दररोज एक आपल्यासमोर एक नवीन आव्हान येते तिथे आणि त्या आव्हानाला मी टॅकल करू शकतो. ही माझं पॅशन आहे आणि मला या क्षेत्रात यायचं आहे.
बरं, चला, केंद्राचे राज्यमंत्री सांगा मला.
श्रीमती रक्षा खडसे.
गृह खात्याचे.
गृह खात्याचे सर सांगता नाही येणार, आठवत नाही.
चला, राज्याचे राज्यमंत्री सांगा गृह खात्याचे.
राज्याचे नाही आठवत सर.
ठीक आहे. होम सेक्रेटरीचं नाव सांगा महाराष्ट्र राज्याचं.
होम श्री नितीन करीर.
नक्की का बदलले?
येस. नाही, तेच आहे सर.
आणि
पहिले मनोज सैनिक, त्यानंतर नितीन करीर सर झाले.
G7 हे कुठं भरली होती?
इटलीमध्ये.
कोण होते त्यांचे चेअरपर्सन?
मेलोनी, त्या इटलीच्या राष्ट्राध्यक्ष मेलोनी.
जॉर्जिया.
Meloni Georgia. Yes.
पंतप्रधान आहे का राष्ट्राध्यक्ष आहे?
पंतप्रधान, सॉरी सर, पंतप्रधान आहेत सर.
ठीक आहे, हरकत नाही. किती सदस्य, कोणकोणते देश आहे त्याच्यामध्ये?
त्या sir Canada, USA, Australia, Germany, France, एवढंच आठवतं सर.
ठीक आहे. रॉचं काम काय, कामकाज सांगा.
सर, जे रॉय गुप्तचर रिसर्च अँड ॲनालिसिस विंग.
लॉंग फॉर्म सांगा मला अगोदर रॉचं काय कामकाज काय त्यांचं?
सर, हे गुप्तपणे माहिती गोळा करते भारताच्या सुरक्षा आणि सार्वभौमत्वासंबंधी जे काही थ्रेट असेल बाहेरच्या देशामधून तर.
ठीक आहे. PSI नंतरचं पाचवं प्रमोशन काय ग्रामीण भागातील?
PSI नंतर SP.
PSI नंतर डायरेक्ट.
पाचवं प्रमोशन.
पाचवं प्रॉपर.
मग नाव सांगा ना मला एक एक.
PSI नंतर सर API,
हां
PI, त्यानंतर DYSP, additional SP आणि SP.
हां. SPचा ड्रेस कोड सांगा.
त्यांच्या हे आपलं चिन्ह असते सर, म्हणजे
चिन्ह असतं का?
क्रॉस तलवारीचं हे असते आणि
क्रॉस तलवार असते.
नाही सांगता येणार सर.
ठीक आहे, हरकत नाही.